श्री स्वामी समर्थ. भगवान शंकराची उपासना बरेच लोक करतात. खास करून आपल्या माता भगिनी भगवान शंकराला नित्य जल अर्पण करून भगवान शिवाचे आशीर्वाद प्राप्त करतात. भगवान शंकराला प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे रुद्राभिषेक. रुद्राभिषेकामुळे भगवान शंकर लवकर प्रसन्न होऊन भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. पण रुद्राभिषेक करणे म्हणजे अत्यंत खर्चिक बाब मानली जाते आणि अनेक माता भगिनी इच्छा असूनही रुद्राभिषेक करण्यापासून वंचित राहू शकतात. पण मला वाटते हा एक अत्यंत चुकीचा समज आहे, कारण आपण स्वतः आपल्या घरी कोणत्याही अनावश्यक खर्चाशिवाय रुद्राभिषेक करू शकता. आपल्या घरीच किंवा मंदिरात आपण स्वतः रुद्राभिषेक कसा करावा याचीच माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण समजून घ्या. अर्धवट व्हिडिओ बघून तुम्ही महत्त्वाच्या गोष्टी चुकवू शकता. चला सुरू करूया. रुद्राभिषेक कशाला म्हणतात? तर रुद्र म्हणजे भगवान शिवाचे मूळ स्वरूप आणि याचा अभिषेक म्हणजे पवित्र स्नान. आपण मंत्रोच्चाराने जे भगवान शिवाच्या स्वरूपाचे भावयुक्त होऊन पवित्र स्नान करतो त्यालाच आपण रुद्राभिषेक म्हणतो. हा विधी सर्व प्रकारच्या संकटांचे निवारण करणारा, ग्रहदोषांपासून मुक्ती देणारा आणि सुख समृद्धी, उत्तम आरोग्य तथा मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो. या विधीमध्ये शिवलिंगावर विविध पदार्थांनी अभिषेक केला जातो आणि रुद्रसूक्त किंवा रुद्रमंत्रांचे पठण केले जाते. विधीसाठी लागणारे साहित्य आणि म्हणावयाचे मंत्र हे आपल्याला माहीत नसतात, त्यामुळे आपण ब्राह्मणांकडून किंवा गुरुजींकडून हा विधी करून घेतो. त्यामुळे ती थोडी खर्चिक बाब आपल्याला वाटते. पण जर आपल्याला विधीची योग्य वेळ, विधीला लागणारे साहित्य आणि करण्याची पद्धत माहीत झाली तर रुद्राभिषेक आपण स्वतः आपल्या घरी अथवा आपल्या परिसरातील शिवमंदिरात करू शकतो. सर्वात आधी जाणून घेऊ की रुद्राभिषेक कधी करावा. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी, ज्याला आपण प्रदोष तिथी म्हणतो, ही तिथी रुद्राभिषेकासाठी सर्वोत्तम काळ समजली जाते. किंवा मग श्रावण किंवा आर्द्रा या दोन नक्षत्रांवर करू शकतो, कारण हे दोन्ही नक्षत्र भगवान शंकराला अतिप्रिय आहेत. या दोन नक्षत्रांपैकी कोणतेही एक नक्षत्र जर सोमवारी येत असेल तर हे रुद्राभिषेकासाठी विशेष फलदायी मानले जाते. या व्यतिरिक्त तुम्हाला माहीतच आहे, महाशिवरात्री आणि श्रावण महिना रुद्राभिषेकासाठी सर्वश्रेष्ठ मानला जातो. यापैकी कोणताही दिवस तुम्ही रुद्राभिषेकासाठी ठरवू शकता. आता पूजाविधीसाठी कोणकोणते साहित्य आपल्याला लागणार आहे ते बघू. सर्वप्रथम पूजा मांडणीसाठी लागणार आहे चौरंग किंवा पाट, त्यावर अंथरण्यासाठी स्वच्छ लाल किंवा पांढरे वस्त्र, अभिषेक करण्यासाठी ताम्रपात्र, ज्याला आपण गळती पण म्हणतो, आणि एक तांब्या पाणी घेण्यासाठी. त्यानंतर अभिषेकाचे पाणी साठवण्यासाठी एक मोठी परात किंवा मोठा ट्रे आपल्याला लागतो आणि पाणी भरलेली कळशी तीही जवळ पाहिजे. अभिषेकासाठी लागणारे साहित्य म्हणजे शुद्ध जल, जर आपल्याजवळ गंगाजल असेल तर फार उत्तम. त्यानंतर कच्चे दूध म्हणजे जे उकळलेले नाही ते. त्यानंतर दही, गाईचे तूप, मध आणि साखर किंवा गूळ. त्यानंतर पूजेसाठी लागणारे साहित्य म्हणजे आपल्या घरी असलेले धातूचे किंवा स्फटिकाचे शिवलिंग, नसेल तर तुम्ही मातीचे पार्थिव शिवलिंगही बनवू शकता. त्यानंतर बेलपत्र, वेगवेगळ्या रंगाची फुले जसे की पांढरी, निळी फुले, धोत्र्याचे फूल आणि फळ. त्यानंतर अष्टगंध, चंदन, भस्म किंवा विभूती, कापसाने बनवलेले जानवे, अक्षता. अक्षता घेताना चेक करून घ्यायच्या की तांदूळ तुटलेले किंवा खंडित झालेले नसावेत. पूजेची सुपारी आणि सोबत विड्याची पाने. त्यानंतर धूपबत्ती किंवा अगरबत्ती, दिवा लावण्यासाठी निरंजन, कापूर, घंटा किंवा शंख. त्यानंतर पूजा झाल्यानंतर अर्पण करण्यासाठी फळे, मिठाई किंवा खीर हे नैवेद्य म्हणून आणि काही नाणी म्हणजेच दक्षिणा. आणि हो, आपल्याला फळाचा रस म्हणजे नारळ पाणी किंवा उसाचा रसही अभिषेकासाठी आवश्यक आहे. आता सर्व साहित्य घेऊन झाल्यावर पूजा कशी मांडायची हे आपण बघू. सर्वात आधी आपल्याला स्वतः स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर शक्य असल्यास पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावे. त्यानंतर चौरंग किंवा पाटावर स्वच्छ वस्त्र अंथरायचे आहे. आपल्या घरी जर शिवपरिवाराचा फोटो असेल तर तो चौरंगाजवळ ठेवावा. आपल्याला चौरंगावरच अभिषेक करायचा असल्याने वस्त्र अंथरल्यानंतर त्यावर आपण घेतलेली परात अथवा मोठा ट्रे त्यावर ठेवायचा आणि त्यात शिवलिंग ठेवायचे. सर्वात आधी आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि दिव्याला नमस्कार करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपली पूजा संपन्न होईपर्यंत आपल्याला हा दिवा अखंड चालू स्थितीमध्ये ठेवायचा आहे. आता सर्वात आधी आपल्याला संकल्प करायचा आहे. गुरुजी पूजेवेळी आपल्याकडून संकल्प करून घेतात, तो संस्कृतमध्ये असतो, आपण आपल्या मराठीमध्ये करू शकतो. संकल्प कसा करायचा तर उजव्या हातात पाणी घ्यायचे, त्यात एक फूल आणि थोड्या अक्षता टाकून डोळे मिटून मनातल्या मनात म्हणायचे, मी असे म्हटल्यावर आपले नाव घ्यायचे. आज दिनांक असे म्हणत ज्या दिवशी रुद्राभिषेक करत आहे त्या दिवशीची तारीख आणि तिथीचे नाव घेऊन या शुभदिवशी मी माझ्या कुटुंबाच्या सुखसमृद्धी, आरोग्यप्राप्ती आणि सर्व संकटनाश या हेतूंसाठी भगवान श्री शंकराचा रुद्राभिषेक विधी पूर्ण करत आहे असे म्हणत हातातले पाणी परात किंवा ट्रेमध्ये सोडून द्यायचे आणि दोन पळ्यांनी हातावर पाणी टाकून ट्रेमध्ये परत सोडून द्यायचे. असा संकल्प पूर्ण झाल्यानंतर सर्वात आधी आपल्याला गणेश पूजा करायची आहे. यासाठी गणपती बाप्पांना चंदनफूल अक्षता अर्पण करून नमस्कार करायचा आहे.
आता आपल्याला मुख्य अभिषेकाला सुरुवात करायची आहे. त्यासाठी आपल्याला महामृत्युंजय मंत्र येत असेल तर, नाही तर ओम नमः शिवाय हा मंत्र अभिषेक पूर्ण होईपर्यंत सतत म्हणायचा आहे. मंत्रोच्चारण सुरू केल्यानंतर ताम्रपात्र किंवा गळती घेऊन त्यात पाणी टाकून ती पाण्याची धार शिवलिंगावर पडेल असे धरून ठेवायचे. आता लक्षात हे ठेवायचं आहे की पाण्याची सतत धार शिवलिंगावर पडत राहील आणि सोबतच आपण अन्य वस्तूंचा अभिषेक शिवलिंगावर करू. म्हणजे गळतीमधले पाणी संपायच्या आधी त्यात पाणी टाकायचे आणि पाणी टाकून मग एक एक वस्तू शिवलिंगावर थोड्या थोड्या प्रमाणात अर्पण करायच्या आणि मंत्रोच्चारण सतत सुरू. या पद्धतीने जलाभिषेक सुरू झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करायचा आहे. जलाभिषेकासोबत हळूहळू दूध शिवलिंगावर टाकायचे आहे. दूध टाकून झाल्यावर जलाभिषेक सुरू ठेवायचा आणि थोड्या अंतराने दही, तूप, मध शिवलिंगावर अर्पण करायचे. त्यानंतर शिवलिंगावर साखर किंवा गूळ अर्पण करायचा. जलाभिषेक सुरूच ठेवत आपल्याला दूध, दही, तूप, मध, साखर एकत्र करून पुन्हा शिवलिंगावर अर्पण करायचे. हे सर्व पदार्थ एकत्र करून अर्पण करत आहोत म्हणजे आपण पंचामृत अर्पण करत आहोत असे होते. त्यानंतर आपल्याला फळाचा रस म्हणजे नारळ पाणी किंवा उसाचा रस शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. यानंतर आपल्याला थोडा वेळ जलाभिषेक सुरू ठेवत शिवलिंग स्वच्छ करून घ्यायचे आणि मग आपला जलाभिषेक बंद करायचा आहे. पण आपल्याला मंत्रोच्चारण बंद करायचे नाही. मंत्रोच्चारण करतानाच आपल्याला शिवलिंगाचा शृंगार करायचा आहे. आता शिवलिंग स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचे. त्यावर भस्म किंवा विभूती अर्पण करायची आणि चंदन किंवा अष्टगंध लावायचे. त्यानंतर शिवलिंगाला कापसाने बनवलेले जानवे घालायचे आणि शिवलिंगावर अक्षता अर्पण करायच्या. त्यानंतर बेलपत्राची गुळगुळीत बाजू शिवलिंगाला स्पर्श करेल अशा पद्धतीने बेलपत्र शिवलिंगावर वाहायचे. त्यानंतर पांढरी किंवा निळी फुले, धोत्र्याचे फूल आणि फळ शिवलिंगावर अर्पण करायचे आणि त्यानंतर धूपदीप लावून शिवलिंगाला बाखवून बाजूला ठेवायचे आणि नैवेद्य अर्पण करून हात जोडायचे आणि आपण जो मंत्र जप करत होतो त्या जागी आता आपल्याला रुद्रसूक्त किंवा रुद्राष्टकमचा एक पाठ करायचा आहे. पाठ झाल्यानंतर आपल्याला कापूर लावून किंवा तुपाच्या दिव्याने भगवान शंकरांची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर आपल्याला दक्षिणा म्हणून शिवलिंगाजवळ काही पैसे ठेवायचे आहेत आणि ते नंतर मंदिरात किंवा गरजू व्यक्तीला दान करून द्या. दक्षिणा ठेवल्यानंतर हातात पाणी घ्या आणि पूजेत झालेल्या कळत नकळत चुकांसाठी भगवान शंकराकडे क्षमा मागा. येथे तुमचा रुद्राभिषेक संपन्न झाला. अशा तऱ्हेने आणि सोप्या पद्धतीने आपण आपल्या घरी रुद्राभिषेक करू शकतो आणि भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त करून घेऊन सर्व मनोकामना पूर्ण करू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अनेक शिवभक्तांसोबत ही रुद्राभिषेकाची सोपी विधी शेअर करा. श्री स्वामी समर्थ.